आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वणी रक्षाबंधन वृक्षारोपणाचा कार्यक्रम पर्यावरण संरक्षणाचा दिला संदेश. वणी येथील सामाजिक वनीकरण विभाग दिंडोरी व ग्लोबल इंटरनॅशनल स्कूल व ज्युनियर कॉलेज दिंडोरी यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षबंधन व वृक्षारोपणाचा कार्यक्रम कृष्णगाव रोपवाटिका, सामाजिक वनीकरण दिंडोरी येथे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ऋतुजा लटके, सहाय्यक वनसंरक्षक, सामाजिक वनीकरण नाशिक 2 यांनी वृक्षबंधन व वृक्षारोपण कार्यक्रमाबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यात वनकर्मचारी यांच्याप्रती आदर, प्रेम, श्रद्धा व्यक्त करण्याकरिता विद्यार्थ्यांनी राखी बांधून वृक्षारोपण व वृक्षबंधनाचा कार्यक्रम देखील साजरा केला. या कार्यक्रमासाठी सहाय्यक वनसंरक्षक ऋतुजा लटके, ग्लोबल इंटरनॅशनल स्कूल ज्युनियर कॉलेजच्या प्राध्यापिका डिंपल मॅडम, त्यांचे कर्मचारी तसेच वनपरिक्षेत्र अधिकारी वसंत पाटील, मानसी पाटील व वनपाल पवार, डांगे, महाले, वनरक्षक श्री बागुल, श्री चौधरी, श्रीमती भोये, डाटा ऑपरेटर जावेद शेख आणि कळवण व दिंडोरी येथील देखील वन कर्मचारी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाची विद्यार्थ्यांकडून वनाधिकारी, वनकर्मचारी यांना ग्रीटिंग कार्ड देऊन सांगता करण्यात आली. बागलाण वृत्तांतसाठी सागर गांगुर्डे.